आज खर म्हणजे विजय म्हणाला म्हणाले की मुख्यमंत्री यांचं सोलापूरवर काही प्रेम कमी झालाय का मला तुम्ही लोक असताना माझं प्रेम कसं कमी होईल तुमच्यावरच प्रेम आहे तर सोलापूरवर प्रेम राहणारच आहे पण मी तुम्हाला सांगू इच्छितो कि अडीच वर्ष उपमुख्यमंत्री होतो तरीही सोलापूरचा ट्रॅक सोडला नाही तुम्हाला माहिती आहे सोलापूरची पिण्याच्या पाण्याची जी आपली ची योजना होती पूर्ण अडचणीत होती त्याच्यामध्ये सगळ्या अडचणी दूर करणे त्याचा पुन्हा नव्याने टेंडर काढणे त्याचा कॉन्ट्रॅक्ट करणे त्याच्याकरता माझ्याकडे विकत खातं होतं पैसा उपलब्ध करून देणे हे सगळं करून आपण या लाईनचं काम पूर्ण केलं आणि आज मला अतिशय आनंद आहे की सोलापूर मध्ये आता बंद पाईपलाईन ने आपण पाणी आणतो आहोत एसटी पी च काम देखील आपल्या चे काम देखील आपण करणार आहोत पण हे सगळं केल्यानंतर सोलापूरकर फार हुशार आहे त्यांना माहितीये एकदम सगळं मागितलं तर कदाचित हे देणार नाही जसं आठशे कोटी रुपयाचं पाईपलाईनच काम झालं तसे हे सगळे आमदार आणि पालकमंत्री माझ्याकडे आले आणि म्हणाले पाईपलाईन आली पण आमची वितरण व्यवस्था जुनी आहे त्यामुळे सोलापूरला रोज जर आम्हाला पाणी द्यायचं असेल तर आम्हाला नवीन योजना लागेल अतिरिक्त टाक्या बांधाव्या लागतील अतिरिक्त पाईपलाईन टाकावी लागेल बोला ठीक आहे करा मला वाटलं दोन तीनशे कोटीची योजना असेल माझ्याकडे योजना घेऊन आली साडेआठशे कोटी रुपयाची पण काळजी करू नका त्याही योजनेला आपण मान्यता दिलेली आहे आणि साडेआठशे कोटी रुपयाची योजना करून सोलापूर सारख्या माझ्या प्रमुख शहरामध्ये हे दक्षिणेतली आपली एक अत्यंत महत्वाची महानगरपालिका आहे त्याच्यामुळे या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रत्येक घरी रोज पिण्याचं पाणी गेलंच पाहिजे अशा प्रकारचा आपला आग्रह आहे आणि मग या दृष्टीने निश्चितपणे याला देखील आपण मान्यता देतो